नमस्कार. सत्यजितला स्वतःचं घर लिलावापासून वाचवण्यासाठी कमीत कमी 17 लाख रुपयांची गरज असते. आता अचानकपणे 17 लाख रुपये कुठून जमा करायचे याचाच विचार सत्यजित करत असतो आणि त्याच वेळेला त्याला नेमकं आठवतं, त्याच्या काही खास मित्रांनी त्याच्यासाठी एक मजबूत असा व्यवसाय आणलेला असतो, म्हणजेच 2 नंबरचा काळा धंदा. त्यामार्फत सत्यजित लवकरात लवकर पैसे उभा करू शकला असता, पण त्याने त्या व्यवसायाला करण्यास नकार दिलेला असतो आणि अशातच आता त्या धुंदीत तो घरातून बाहेर पडलेला असतो आणि रस्त्यावरून चालत असतो. रस्त्यावरून चालता चालता त्या डोक्यात फक्त एकच विचार असतो की आता काहीतरी वेगळं केलंच पाहिजे, पण नेमकं काय असा प्रश्न त्याच्यासमोर उभा ठाकलेला असतो. आणि अशातच आता समोरून थेट एक फोर व्हीलर गाडी येत असते. सत्यजितचं लक्ष त्या गाडीकडे जातं आणि त्या गाडीवाल्याने नेमकं समोरून जाणाऱ्या एका व्यक्तीला धडक दिलेली असते. अचानकपणे एवढं सगळं घडल्यामुळे आता सत्यजित लगेचच बावचळतो आणि त्या गाडीवाला जाऊन पकडतो. गाडीमध्ये तो आत बघतो तर तिथे ड्रायव्हिंग सीटवर जवळजवळ एक 15-16 वर्षाचा मुलगा बसलेला असतो आणि त्याच्या बाजूच्या सीटवर त्याचे बहुतेक वडील असतात. सत्यजित म्हणत असतो, काय रे, लहान आहेस ना तू, तुझ्याकडे लायसन तरी आहे का? तुझं वय 18 तरी पूर्ण झालंय का? मग कशी काय तू गाडी चालवू शकला रे? आणि तुम्ही कोण याचे? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो असं काय करताय, शांत व्हा, शांत व्हा, हा माझाच मुलगा आहे, हे सगळं आमच्याकडून चुकून घडलं आहे. त्यावर सत्यजित म्हणत असतो, तुमच्याकडूनच घडलंय, कारण तुम्ही त्याला या वयात ड्रायव्हिंग सीटवर बसू दिलं, ही तुमचीच चूक आहे. आता त्या समोरच्या व्यक्तीला लागलंय, त्याला दवाखान्यात न्यायला पाहिजे, त्याचं काय? त्यावर आता ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला बसलेली ती व्यक्ती म्हणत असते, अहो कशाला काळजी करताय, त्या माणसाचा सगळा खर्च मी द्यायला तयार आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका. त्यावर सत्यजित म्हणत असतो, काळजी बिळजी अजिबात काय नाही, मी आत्ताच्या आत्ता पोलिसात तुम्हाला देतो. त्यावर मात्र आता तो लहान मुलाचा बाप घाबरलेला असतो. तो म्हणत असतो, अहो प्लीज असं करू नका, हवं तर मी तुम्हाला काय हवं ते देतो. त्यावर सत्यजित म्हणत असतो, मला लाच देण्याचा विचार देखील मनात आणू नका आणि त्या माणसाला लागलंय त्याला आधी दवाखान्यात न्यायला पाहिजे, त्याचा विचार तुमच्या मनात येत नाहीये, तुम्ही अजून गाडीत बसला आहात. त्यावर तो माणूस म्हणत असतो, अहो मी आत्ताच्या आत्ता त्याला दवाखान्यात नेतो, पण तुम्ही हा मामला इथेच रफादफा करा. उगाच जर तुम्ही पोलिसात तक्रार केली ना तर माझ्या मुलाच्या आयुष्याचं काय विचार करा, अहो त्याचं सगळं आयुष्य जेलमध्ये जाईल ना. त्यावर लगेचच सत्यजित म्हणत असतो, हे तुम्हाला आधी सुचलं नाही का?
आणि अशातच आता त्या माणसाने लगेचच आपल्या कारच्या पाठीमागं ठेवलेल्या बॅगेतून 20 लाख रुपये काढून सत्यजितच्या हातावर ठेवलेले असतात. आणि तो माणूस म्हणत असतो, प्लीज हे पैसे घ्या, पण कोणाला काही सांगू नका आणि मी समोरच्या व्यक्तीला देखील हॉस्पिटलला ॲडमिट करून त्याला बरं करतो, हवं तर त्याला वर्षभराचा सगळा खर्च देतो. आता मात्र सत्यजित मनातल्या मनात बोलत असतो, 20 लाख काय कमी रक्कम नाहीये आणि मला सुद्धा पैशाची गरज आहेच. आता मात्र हे जर पैसे मी नाकारले तर निश्चितच 20 लाख रुपये जमा करण्यासाठी मला 20 वर्ष देखील पुरेसे पडणार नाहीत. काय करू काय करू असा विचार सत्यजित करत असतो. त्याच वेळेला आता तो गाडीमध्ये बसलेला व्यक्ती म्हणत असतो, अहो विचार कसला करताय, घ्या हो साहेब, जा तुम्ही निघा. आणि अशातच आता सत्यजितने म्हटलं असतं, ठीक आहे, तसं बी तुम्ही त्या व्यक्तीवर उपचार करणारच आहात ना? त्यावर आता तो व्यक्ती म्हणत असतो, हो हो नक्की करणार. आणि लगेचच सत्यजित ते 20 लाख रुपये घेऊन तिथून आता आपल्या घरी आलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आता निरूपा लिलावाची तयारी करण्यासाठी आपापले सगळे कपडे, ज्या काही बॅगा आहेत ते पॅक करत असते. सत्यजितने हे लांबूनच पाहिलेलं असतं आणि लगेचच आता जवळ आलेल्या मीराला म्हणत असतो, हे घे, हे नेऊन आतमध्ये कपाटात ठेव. मीरा म्हणत असते, काय आहे? सत्यजित म्हणत असतो, आधी नेऊन ठेव, नंतर सांगतो काय आहे ते. मग मीराने ते कपाटामध्ये गुंडाळलेले पैसे आता नेऊन कपाटात ठेवलेले असतात. इकडे आता सत्यजित निरूपाला म्हणत असतो, निरूपा, जो विचार तू करतेस ना ते तो विचार तुझा कधीच पूर्ण होणार नाहीये. तुला असं वाटत असेल या घराचा लिलाव होईल आणि त्यानंतर तू कुठेतरी 3 BHKचा फ्लॅट घेशील आणि त्यात तू, निरूपा आणि तुझा बाबड्या असे तुम्ही तिघं राहाल, तर असं कधीच शक्य नाहीये. कारण हे घर मी विकूच देणार नाहीये, ह्याचा लिलावच होऊ शकणार नाहीये. त्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बस रे पनवती, तू काहीच करू शकत नाही. अरे 17 लाख रुपये जमवायचे आहेत, 170 रुपये नाही. तू काय एका दिवसासाठी कुठे माथ्यावर कामावर गेलास तरी 170 रुपये कमवशील, 17 लाख नाही. त्यामुळे तोंड तुझं बंद ठेव. अशातच आपण पाहतोय आता थेट सत्यजितने निरूपाला फाट्यावर मारत तिथून बेडरूममध्ये आलेला असतो. मीरा म्हणत असते, काय हो नेमकं तुमच्या डोक्यात काय चाललंय? नक्कीच तुम्ही काहीतरी वेगळं करण्याच्या विचारात आहात, पण नेमकं काय ते कळत नाहीये. आणि तुम्ही मला मगाशी काय दिलं कपाटात ठेवायला? त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, मी दिलं आणि तू ठेवलं ना, तू बघितलं नाही ना काय ते? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुम्ही फक्त ठेवायला सांगितलं, बघायला नाही. आणि अशातच आता सत्यजित म्हणत असतो, फक्त तुला आता एवढंच सांगू शकतो, आपल्या घराचा लिलाव होणारच नाही, आपलं घर आपल्याकडेच राहणार.
आणि अशातच आता मीरा म्हणत असते, म्हणजे? त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, काळजी करू नकोस, त्या सुजितरावच्या तोंडावर उद्या सकाळी सगळे पैसे मारतो मी. असं बोलून आता थेट सत्यजित म्हणत असतो, धूमकेतू झोप, काळजी करू नको. आणि मग लगेचच सत्यजितने धूमकेतूला जवळ घेत झोपी गेलेला असतो. इकडे आपण पाहतोय दुसरा दिवस उजाडलेला असतो. सकाळी 9च्या सुमारास सुजितराव आणि काही वचे समान आलेले असतात. त्यावर लगेचच आता सुजितराव म्हणत असतो, ए निरुपा, निरुपा गायकवाड, आता या घराच्या बाहेर, तुमच्या घराचा होणार लिलाव. आणि अशातच आता सत्यजित म्हणत असतो, ए सुजितराव टकल्या, जास्त शहाणपणा करू नको, एकच गोष्ट लक्षात ठेव, तुला वाटतं ना या घराचा लिलाव होईल तर ते शक्य नाहीये. त्यावर लगेचच आता सुजितराव म्हणत असतो, गप्प बस रे सत्यजित, तुला किती वेळा सांगितलंय तू मध्ये मध्ये बोलू नको, कारण तुला ना तुझी स्वतःचीच अक्कल नाहीये. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, सुजितराव बोलताना जरा विचार करा, काय बोलताय तुम्ही हे. आणि अशातच आता सत्यजित म्हणत असतो, अगं धुमकेतू बोलू दे त्या टकल्याला, त्याच्या टकल्यावर आता चांगलंच तेल लावतो मी. आणि अशातच आपण पाहतोय सुजितराव बोलायला सुरुवात करतो, चला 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 बोली लावायला सुरुवात करा, 20 लाख एक. त्यावर लगेचच दुसरा बोलतो 21 लाख. अशातच आता सुजितराव म्हणतो, अरे वा, 21 लाख दोन. आणि असं करता करता रक्कम 30 लाख पर्यंत गेलेली असते. त्याच वेळेला आता सुधाकरराव म्हणत असतात, निरुपा हे सगळं तुझ्यामुळे होतंय, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करून ठेवलंयस ना त्यामुळे मला रस्त्यावर यावं लागणार आहे. आणि अशातच आता सत्यजित म्हणत असतो, बाप कशाला काळजी करतोयस तू, या टकल्याच्या तोंडावरच आता सगळे पैसे मारतो मी. आणि लगेचच आता सुजितरावच्या थोबाडावर 17 लाख रुपये या सत्यजितने फेकून मारलेले असतात. ते बघून निरुपा आणि पंकज देविका चाट पडलेले असतात. आणि अशातच आता सत्यजित ते पैसे मोजतो आणि म्हणतो, अरे वा, कुठे हात मारलास तू. आता हे वाक्य सत्यजितच्या काळजात भरलेलं असतं आणि त्याने लगेचच आता सुजितरावच्या टकल्यावरच दोन टपाटप दिलेले असतात आणि म्हटलेलं असतं, तुझं थोबाड बंद कर, चालता हो इथून. मित्रांनो, इथे तर आता जणू सत्यजितने स्वतःचं घर वाचवलेलं आहे, पण खरंच येत्या काळामध्ये असंच काहीसं होईल असं वाटतंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.